नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचं वातावरण थोडं वेगळंच आहे. ब- भरपूर धुकट आले पाठीमागं बघा आणि टेंट लावले ते बाहेर. आम्ही दररोज टेंट लावतो बाहेर. तर अ, टेंट पण असे एकदम दव जास्त पडलं होतं आणि टेंट पण ओले होऊन गेले ती. तर मी आज अ, आत्ता कोकणकडेवर जाऊन बघणार आहे कसं वातावरण आहे. तर आमच्या घरापासून जवळच आहे कोकणकडा, एक पंधरा मिनटं लागतात कोकणकड्याला जायला. तर मग आपण जाऊ तिकडं कोकणकड्यावर. तुम्हाला असं तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, आपण कोकणकडेवर जाणार आहे, वातावरण कसं आहे काय ते बघायला.
तर आज बाहेर टेंट लावले होते मित्रांनो आणि तीन टेंट लावतो आम्ही दररोज बाहेर. तर मित्रांनो, आज जरा वातावरण वेगळंच होते, द पाऊस आल्यासारखं झालं होतं असं पहाटे पहाटे. हे बघा ना, टेंट पण ओले होऊन गेले ते. आणि मग शेडमध्ये दोन टेंट नेले आणि दादा त्यांचा टेंट बाहेरच ठेवला. ते काही उठतच नव्हते दादा ते, त्याच्यामुळं मग आम्ही आमचं टेंट नेला शेडमध्ये आणि दादा ते बाहेरच झोपले होते टेंटमध्ये. तर मग आजचं वातावरण तुम्हाला कोकणकडा कसं काय मी दाखवून दाखवून देणार आहे मित्रांनो, कसं काय कोकणकड्यावर वातावरण असेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. आता मी कोकणकड्याकडेच चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथलं गावातलं एक व्ह्यू दाखवून देतो तुम्हाला, कसं दिसतोय आजचं वातावरण कसं काय. मी तोंड पण धुतलं नाही, तुमच्यासाठी कोकणकड्यावर चालू आहे. आता सव्वा सहा वाजले ती, मी सहा वाजता उठलो होतो आणि बघितलं तर खूप धुकं आलेलं आहे, वातावरण थोडं वेगळंच आहे. तर मग म्हणलं तुम्हाला कोकणकड्याचा व्ह्यू दाखवून द्यावा आज. आज एकदम भन्नाट कोकणकड्याचा व्ह्यू असेल, त्याच्यामुळं मग मी आता लवकरच एकदम फास्ट चाललो आहे कोकणकड्याकडे. तर पहिल्यांदा तुम्हाला गावात गावचा व्ह्यू दाखवून देतो, किती धुकट आले ते. एक पण डोंगर दिसत नाही बघा, तुम्हाला दाखवून देतो. हे गाव आहे आमचं सांब्रत गाव. मित्रांनो, आता आमचं गाव पण एकदम धुक्यामध्ये हरून गेले आणि गावाच्या बोट भोवतीनं चारही बाजूनं आमच्या गावाच्या भोवतीनं डोंगर आहे ती, पण आज एक पण डोंगर नाही दिसू राहिला. धुकं एकदम दाट धुकं आलेलं आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एक पण डोंगर दिसून नाही राहिला आज, एक पण डोंगर नाही दिसू राहिला. तर मग कोकणकडेवर जाऊन बघायचं आपल्याला कसं वातावरण आहे. तिकडं खूप धुकं राहते कोकणकडेवर ना, त्याच्यामुळं मग आपल्याला कोकणकड्याकडे जायचं आज. कोकणकड्याला जातानाच वाटामध्ये सिद्धेश्वराचं मंदिर आहे मंदिर आहे मित्रांनो. तर मग आपण मंदिरामध्ये जाऊ, आमचे कुलदैवत आहेत त्यांचे दर्शन घेऊ पहिल्यांदा आणि मग जाऊ आपण कोकणकड्यावर. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, आपण फक्त दर्शन घेऊन लगेच निघणार आहे. तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारे आमच्या कुलदैवत सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
मित्रांनो, हे बघा आमचे दैवत सिद्धेश्वर. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण आता त्यांचे दर्शन घेऊ आणि मग आपल्याला कोकणकड्यावर जायचं आहे. तर मग कोकणकड्यावर जाऊ मित्रांनो. सिद्धेश्वर यांचं दर्शन घेतलं मित्रांनो. तर मग हे बघा मंदिर आणि आपल्याला एकदम फास्ट कोकणकड्यावर जायचं आहे, कारण धुकं आता जोरात वाहू राहिले मित्रांनो. तर मग आपण जाऊ बघायला कोकणकड्यावर. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, मी आता आलो आहे कोकणकड्यावरती. तर मित्रांनो, खाली कोकणकडा काहीच दिसू शकत नाही, कारण इतकं धुकं आहे ना मित्रांनो. बघा, हा ही कोकणकड्याची रॅलिंग दिसते मित्रांनो, खाली काहीच दिसत नाही, डायरेक्ट धुक्याने भरलेलं आहे मित्रांनो. तर असं आमच्या गावाकडचं वातावरण आहे मित्रांनो. तर मग मी हेच वातावरण तुम्हाला दाखवायला घेऊन आलो आहे मित्रांनो. हे माझ्यासाठी तर हे रोजचं आहे मित्रांनो. पावसाळ्याशी तर आम्हाला फार कंटाळा येतो या धुक्याचा, पावसाचा. खूप पाऊस होत असतो मित्रांनो आमच्या गावाला. तर मित्रांनो बघा पाठीमागे असे झाड येते आणि मित्रांनो एकदम असं <clears throat> इकडचं वातावरण आहे वातावरण आहे ना, जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर मित्रांनो आमच्या इकडं पावसाळ्याशी जरूरी आहे मित्रांनो. साम्रद गावाला पावसामध्ये जरुरी आहे मित्रांनो. इकडं असं धुकं पाऊस खूप असतोय मित्रांनो. आम्हाला तर फार चार महिने नको नको होऊन जातात नाही का हे पावसाळ्याचे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला आता रिव्हर्स वॉटरफॉल आहे ना तिकडं बघायला ते घेऊन जाणार आहे. तिकडनं जरा चांगला व्ह्यू येतोय कोकणकड्याचा. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तिकडनं आपल्याला शूट पण करता येईल, जर धुकं जर हळूहळू वरती आलं ना तर मित्रांनो तिकडं शूट पण करता येईल आपल्याला व्हिडिओ. त्याच्यामुळं मग आता तिकडेच जाऊ आपण. तर मित्रांनो बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो, मी आता रिव्हर्स वॉटरफॉल पाशी आलो आहे. तर मित्रांनो पाठीमागं धुकं बघू शकता तुम्ही रॅलिंगच्या पलीकडे बघा मित्रांनो, खूप धुकं आहे मित्रांनो. मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतो.
तर हे बघा मित्रांनो, कोकणकड्याच्या आतमध्ये पूर्ण धुक्याने भरलेला होता कोकणकडा आणि हवा जोराची होती. आणि हे धुकं बघा ना कसं कोक कोकणकड्यातून वरती येत होतं मित्रांनो, खूप फास्ट धुकं येत होतं मित्रांनो. तर हेच मी तुम्हाला दाखवायला घेऊन आलतो मित्रांनो. आणि मित्रांनो, मला जसा व्हिडिओ पाहिजे होता तसं ज्याची मी वाट बघत होतो ना, बरेच एक अर्धा तास झाला मित्रांनो, पण कोकणकड्याचं काय धुकट कमीच होत नव्हतं, मला व्हिडिओज घेता येत नाही.
कोकण
मग नंतर नंतर थोडंफार असं क्लिअर होत गेलं वातावरण, धुकं पण असं हवा जास्त आल्यानंतर वरती यायला लागलं आणि थोडंफार दिसत होतं मित्रांनो. हे बघू शकताय तुम्ही, थोडं क्लिअर होत चालू होतं वातावरण आणि खाली कोकणकडा पण थोडंसं दिसायला लागलं होतं मित्रांनो. तर मला हेच दाखवायचं होतं तुम्हाला कोकणकड्याचा व्ह्यू कसा असतो धुकं आल्यानंतर. हे बघा धुकं येते वरती आणि हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. हे बरं का, एकदम धुकं जोरात येते, हवा जेव्हा जोरात आली ना धुकं पण जोरात येते मित्रांनो. तर मला हेच वातावरण तुम्हाला दाखवून द्यायचं होतं मित्रांनो. तर मग कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. याच्यासाठी खूप मला एक दीड तास वेट करायला लागला मित्रांनो. तर मित्रांनो बघा ना हे कसं एकदम हव्या जोरात आली ना तरच धुकं यायचं वरती. तर मित्रांनो बराच टाईम झाला होता मला हे शूट करायला. तर तुमच्यासाठी म्हटलं हे वातावरण कसं असतं आमच्या गावचं, डोंगरदरीमधलं वातावरण कसं असतंय हेच मित्रांनो तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. तर या व्हिडिओच्या आधी मित्रांनो मी बराच टाईम वेट केलेला इथं कोकणकड्यावरती. टाईम्स लाव टाईमलेस लावून व्हिडिओ शूट करत होतो मित्रांनो. मी एकटाच होतो आणि एक झाडाला मोबाईलला अटकवलेला होता आणि टाईम ले लॅप्स काढत होतो मित्रांनो. असे टगळेवर फेकून बघत होते बघा, एक पण टगळा जात नव्हता खाली. तर टाईमपास करत होतो. दुःख कधी आपल्याला कोकणकडा दिसेल मला असं वाटलं होतं. बराचसा टाईम निघून गेला माझा मित्रांनो यामध्ये. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलं याच्यामध्ये. तर माझा टाईम कसा वेट गेला.
आणि मित्रांनो जर तुम्हाला निसर्गाची थोडी आवड असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असंच गावाकडचे आणि जंगलातले काही जे मेन मेन पॉईंट असतात त्यांच्यावर मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर मित्रांनो खरंच जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो. तर मग आमच्या इकडचं वातावरण पावसाळी कसं असतं ते पण मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्हाला असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटणार मिळणार आहेत मित्रांनो. तर मग आमच्या इकडं गावाचं वातावरण अनुभवायला तुम्ही जर येणार असाल तर मित्रांनो नक्की या मित्रांनो. मी टुरिस्ट गाईड म्हणून काम करतो. तुम्ही जर येणार असाल तर मी तुम्हाला कोकणकड्यावर घ्यायला फिरायला घेऊन येईल मित्रांनो. तर मित्रांनो इथं जवळ सांदण दरी आशिया खंडातील दोन नंबरची दरी आहे मित्रांनो. दहा मिनटं लागतात तिकडं दरीला जायला. तर मित्रांनो ते पण मी तुम्हाला दाखवून देईल. तर मग मित्रांनो आता बराच टाईम झाला आहे, आता आपण गडा घराकडे जाणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.